SAMARTH NEWS, AAWAJ MAHARASHTRACHA.
आज बारामती मध्ये लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वाखाली सकल ओबीसी समाजाच्या वतीने ओबीसी एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर यांच्या हातामध्ये मान्यवर कांशीरामजी यांची
यावेळी आंदोलनासाठी मोठ्या संख्येने ओबीसी बांधव उपस्थित राहिले होते. यावेळी आंदोलकांमध्ये तीव्र संताप पाहायला मिळाला.
प्रतिमा ते या ठिकाणी उंचावून मान्यवर कांशीरामजी यांच्या विचारांना अभिवादन करत आहेत.
तसेच शासनाने मराठा आरक्षणासाठी काढलेला जीआर फाडत निषेध नोंदवण्यात आला.
सर्व ओबीसी समाज बांधवांना विनंती, पुढच्या सर्व मोर्चेकऱ्यांनी अंतर ठेवून चालायचे, अंतर ठेवून कृपा करून गर्दी करू नका, पुढच्या बाजूला काढू नका. रिक्षा रिक्षा पाठीमाग.
प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर यांच्या हातामध्ये मान्यवर कांशीरामजी यांची प्रतिमा ते या ठिकाणी उंचावून मान्यवर कांशीरामजी यांच्या विचारांना अभिवादन करत आहेत.
अनेक भागातून आलेल्या समाज बांधवांचं, अनेक भागातून आलेल्या सर्व आमच्या माता भगिनींचं मी सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. जरा गाडी थांबवतो का थोडी? गाडी थांबव जरा. जाऊ द्या, चला पुढे.
चला चला चला.
चला, पुढे चला.